नमस्कार, मी विजया वामन, आपण पाहत आहेत आपला आवाज. चिंचवड पोटनिवडणुकीचा वारा वाहत आहे. आत्ताच्या घडीला चिंचवडच्या पोटनिवडणुकीचं वारं नेमकं कोणत्या उमेदवाराच्या बाजूने वाहत आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो आहे चिंचवड पोटनिवडणुकीचा मतदारसंघ म्हणजे पिंपळे सौदागर या ठिकाणी. या ठिकाणच्या स्थानिक लोकांना काय वाटतंय, कल कोणाच्या बाजूने आहे, तिहेरी रंगत जी आहे, तिहेरी लढत जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणचे स्थानिक लोकच सांगू शकतात की वारं नेमकं चिंचवडचं कोणत्या बाजूने वाहत आहे. आता इलेक्शन लागले, माहिती असेल तुम्हाला, कोणते उमेदवार आहेत?
हां, नाना काटे, त्या जगताप मॅ मॅडम आहेत त्या, त्याच्यानंतर राहुल कलाटे आणि अजून एक हे अपक्ष म्हणून ते अजून एक तिसरं, हां नाही हे तीन तीन हां हे
हम्म हम्म राहुल कलाटेच अपक्ष आहेत. ठीक आहे, काय वाटतं मग कोणा चिंचवडमध्ये सध्या हवा कोणाची वाटते, वातावरण कोणाच्या बाजूने?
आता आमचं गाव नाना काटेचं म्हणलं आम्ही <laughs> हेच सांगणार ना, नाना काटेच येणार शंभर टक्के.
नाना काटेच येणार.
हां, तसे तिन्ही उमेदवार चांगले, पण आम्हाला जास्त अपेक्षा आहे नाना काटे यावेत म्हणून.
बरं, ठीक आहे.
पण नाना काटेंना फक्त मी एक फोन केला की तेव्हा जागा मिळत नव्हत्या अजिबात. त्यांना फक्त मी एक फोन केला, त्यांनी एका फोनवर माझी सोय करून दिली. अगदी ते विचारलं पण तुम्हाला कुठं डी वाय पाटीलला पाहिजे का वाय सी एमला पाहिजे, तर मी वाय सी एमला सांगितलं. त्यातून मिस्टर नाही माझे वाचू शकले, पण करोनाचा पिरियड होता, सगळी लोकं घाबरत होती यायला, पण हा एकमेव माणूस असा होता की मैत तिथं यायच्या आधी नाना काटे पहिले तिथं भाटनगरला पोचले होते. हे हेच पाहिजे असतं माणसाला, दुसरं काय पाहिजे असतं. वेळोवेळी साथ देणारा माणूस आहे नाना काटे.
काय वाटतं चिंचवडमध्ये हवा सध्या कुणाची, वारं कुणाच्या बाजूने वाहत आहे? अश्विनी जगताप, राहुल कलाटे,
अ, सध्या नाना काटेचं वारच आहे,
नाना काटे. का बरं?
कारण की ते ऑलरेडी नगरसेवक आहेत आमच्या इथले आणि त्यांचं जे आहे इथलं राजकारण पहिल्यापासूनच जाणतात आणि लोक लोकांमध्ये त्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत ओळख आहे आणि ते आपल्या सर्वसामान्यात मिसळून जातात.
हम्म हम्म मिसळून जात.
आमदार नाना आहे. आमदार नाना आहे.
आमदार नाना.
हा.
बरं, काय वाटतं चिंचवडमध्ये हवा कुणाची?
नाना काटेंचे, कारण का जो पिंपळे सौदागरचा विकास केला चिंचवडमध्ये तुम्ही कुठे,
का फक्त पिंपळे सौदागरच्या हिशोबाने कसं काय बघता? चिंचवड विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलतोय मी.
कारण का मला तेच म्हणायचं होतं, पिंपळे सौदागरचा जो विकास केला तुम्ही चिंचवडमधले कुठलेही गाव बघितलं कम्पेअर टू पिंपळे सौदागर, हा जो प्रकारे विकास झाला आहे नक्कीच नाना जर आमदार झाले तर स्टेट लेवलला जर त्यांना ताकद मिळाली तर नक्की चिंचवड विधानसभेचा जो विकास आहे पिंपळे सौदागरच्या धर्तीवर केला जाईल असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आमची पिंपळे सौदागरची जनता, चिंचवडची जनता नानांच्या पाठीशी आहे.
राहुल कलाटे, अश्विनी जगताप, नाना काटे, चिंचवडमध्ये हवा कोणाची?
नाना काटेचे.
का बरं?
ते आहे आपल्यासाठी येते, कधी पण काय पण बोलवलं की येते, सगळे काम होते. तिकडे गेल्या घरी त्यांच्या आपला ऐकते म्हणून.
तर चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये हवा कोणाची हे समजून घेण्यासाठी आपला आवाज पोहोचला होता पिंपळे सौदागर या ठिकाणी. या ठिकाणचे जे लोक आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये हवा कोणाची आहे आणि कल कोणाच्या बाजूने आहे हे स्थानिक लोकांकडून आपण समजून घेतलेलं आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की सव्वीस फेब्रुवारीला नेमकं चिंचवड काबीज कोण करणार.
कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपला आवाज.